गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह.
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती
मोरया. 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 मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
नमस्कार, मी अमोल रमेश आमडोसकर, मुक्काम पोस्ट वागदे, डंगळवाडी. आमच्या घरी विराजमान झालेली श्रींची मूर्ती. कोकणवासियांना आमडोसकर परिवाराकडून गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.